इथे मी पाच ते सात उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे. हे पहा, सगळे बटाटे छान कुस्करून झालेले आहेत. आता याच्यात दोन चमचे बारीक चिरलेला शिमला मिरची टाकून घेतलाय, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरता मीठ टाकून घेतलाय, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतलाय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. त्यानंतर इथे मी एक ब्रेडचा स्लाइस घेतलाय, त्याला एक चमचाभर टोमॅटो सॉस लावून घेतलाय. टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते एक ते दोन चमचे याच्यावरती टाकून अशा पद्धतीने पसरून घ्यायचंय. त्यानंतर याच्यावरती चीज किसून घेतलंय. चीजचं जर आपल्याकडे स्लाइस असेल तर ते डायरेक्ट आपण याच्यावरती ठेवू शकतो. त्यानंतर दुसरा ब्रेडचा स्लाइस घेतला आणि त्याला सुद्धा टोमॅटो सॉस लावून घेतला. आता हा स्लाइस आपण जे सारण भरून घेतलं होतं त्यावरती ठेवला. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला ग्रिल करून घ्यायचं आहे. तर हे भाजून घेण्यासाठी मी तव्यावरती सँडविच ठेवलं. मध्यम गॅसवरती छान बटर लावून हे सँडविच भाजून घेते. खूप जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. अगदी दोन्ही बाजूंनी मिळून एकच मिनिट आपल्याला हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सँडविच छान भाजून झालेलं आहे. आता याला त्रिकोणी आकारात कापून घेते. हे पहा, अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारं आपलं व्हेज सँडविच इथे तयार झालंय.
इथे एका भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, साधारण एक वाटी एवढी ही कोथिंबीर आहे. त्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. अर्धे ते एक हिरवी मिरची, आपल्याला किती हव तिखट हवंय त्या अंदाजाने, आणि हे आपल्याला थोडंसं बारीक असं वाटून घ्यायचंय. तर हे हिरवी मिरचीचं वाटण तयार आहे. हेच वाटण तुम्ही आप्प्यांसाठी वापरू शकता. आता कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करायला ठेवलं. त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी दोन्हीही छान तडतडले की यात थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि आठ दहा काजू टाकून घेतले. हे सगळं चांगले एकजीव करून घेतलंय. काजू आणि शेंगदाणे तेलात चांगले खरपूस तळून झाले की लगेच आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकायची. आता याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा अगदी बारीक असा मी इथे चिरून घेतला होता. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे, मध्यम गॅसवरती परतायचा. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की त्यानंतर आपण जे कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलं होतं ते इथे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हा जो भात आहे तो किती तिखट हवा आहे त्या अंदाजाने हे वाटण टाकायचं किंवा त्या अंदाजाने हिरवी मिरची या वाटणात वापरायची.
आता हे वाटण एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घेऊ. हे पहा, वाटण आता छान परतून झालेलं आहे. यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता याच्यात शिजवून घेतलेला भात टाकून घेतलाय. तर मी हा पांढरा भात जो आपण नेहमी साधा कुकरला लावतो तसा हा साधा भात आहे आणि हा भात मी आता इथे टाकून घेतलेला आहे. तुम्ही ही जी recipe आहे ही शिल्लक असलेल्या भाताची सुद्धा करू शकतात, पण आपण मुलांना डबा देतोय त्यामुळे हा मी ताजाच भात तयार करून घेतलाय. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं. ही जी फोडणी आहे ही संपूर्ण भाताला छान व्यवस्थित लागली की मग एक झाकण ठेवायचं आणि त्यानंतर लो फ्लेमवरती हा जो भात आहे हा पाच मिनिटं छान वाफवून घ्यायचा किंवा शिजवून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवरती शिजवायचा. तर आता साधारण पाच मिनिटानंतर आपला हा जो फोडणीचा भात आहे किंवा छान ग्रीन राईस आहे हा तयार झालाय. ह्या भातात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्याही वापरू शकता, जसं वाटाणे, गाजर, शिमला मिरची. मुलांना हा भात खूप आवडतो आणि आपण हा कमी तिखट बनवलाय. तर अशा प्रकारे आपला हा लंचसाठी भात तयार आहे. ह्या भातासोबत खाण्यासाठी तुम्ही सॅलड देऊ शकतात किंवा मग एखादी भाजी सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता.
एक मध्यम आकाराचा बीट घेतलाय, त्याचं साल काढून ते अशा प्रकारे किसून घेतलंय. आता किसलेल्या बीटामध्ये आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. इथे मी पाच पराठे बनवते त्या अंदाजाने गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर ह्याच्यात दोन चमचे तीळ टाकून घेतले आणि एक चमचा ओवा टाकून घेतलाय. तसंच अर्धा ते एक चमचा लाल तिखट याच्यात टाकून घ्यायचंय आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता याच्यात आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी तुम्ही इथे तेल सुद्धा वापरू शकता. तूप टाकून घेतल्यानंतर मी हे सगळं एकजीव करून घेते. हे छान एकजीव झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. आपली जशी नेहमीची पोळ्यांची कणिक असते त्याच पद्धतीने फक्त थोडीशी घट्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय आपली ही कणिक इथे मळून झालेली आहे. आता आपण याचे पराठे बनवायला घेऊ. आता पराठा लाटून घेण्यासाठी आपण जी कणिक मळून घेतली होती त्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली जी रोजची पोळी असते तेवढीच पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. तुपाऐवजी बटर सुद्धा इथे वापरू शकतात. हे तूप पोळीला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेतलं आणि त्यानंतर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने झिगझॅग मोशनमध्ये ही पोळी फोल्ड करून घेतली.
आता ह्या पोळीचा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस तुम्ही स्किप करू शकतात. आपली जी साधी चपाती असते त्या पद्धतीने पूड करून सुद्धा ही डायरेक्ट लाटून घेऊ शकतात. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने याचा मी जाडसर असा पराठा लाटून घेतलाय. आता हा पराठा भाजून घेण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा पराठा टाकायचा आणि मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचा. पराठा जाड आहे त्यामुळे मध्यम गॅसवरतीच भाजा. हाय फ्लेमवर भाजला तर तो आतून कच्चा राहील. तर आता पराठा भाजून झालाय, त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडंसं तूप टाकायचं. तुपाऐवजी बटर किंवा तेल सुद्धा आपण टाकू शकतो. आणि एक दोन मिनिटं फक्त दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून हा भाजून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपला बीटाचा छान खरपूस पराठा तयार झालाय.
इथे एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात पाव वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. रव्याऐवजी आपण गव्हाचं पीठही टाकू शकतो. एक चमचा बारीक केलेला ओवा आणि एक चमचा तीळ टाकून घेतले. अगदी किंचितसं हिंग, त्यासोबत चवीपुरता मीठ, एक छोटा चमचा जिरं, पाव छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय. त्यासोबत दोन ते तीन चमचे बारीक चिरून घेतलेला कांदा, दोन तीन चमचे बारीक चिरून घेतलेले गाजर आणि दोन तीन चमचे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो मी इथे टाकून घेतलाय. यासोबत तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता, जसं शिमला मिरची, पत्ताकोबी किंवा पालक. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे छान एकजीव झालं की यात थोडं थोडं पाणी टाकायचंय आणि याचं बॅटर बनवून घ्यायचंय. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आणि जसं आपलं डोस्यांसाठीचं बॅटर असतं त्या पद्धतीने हे बॅटर बनवून घ्यायचं. यात गुठळ्या असायला नकोत. आता तुम्ही इथे बघू शकतायत आपलं हे बॅटर इथे छान तयार झालेलं आहे. यात कोथिंबीरही तुम्ही टाकू शकतात. आता हे जे बॅटर आहे हे आपल्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. तर दहा मिनिटानंतर हे जे बॅटर आहे हे थोडंसं घट्ट झालंय, कारण आपला रवा जो आहे तो फुलून आलेला आहे. आता पुन्हा हे एकदा एकजीव करायचं आणि त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे हे जे बॅटर आहे हे थोडं पातळ होईल. जसं डोस्यांसाठीचं बॅटर असतं तसंच बॅटर आपल्याला इथे लागणार आहे. तर हे पहा, आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हे तेल पसरून घ्यायचं. आता आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते एक ते दोन चमचे ह्या तव्यावरती टाकायचं आणि अशा प्रकारे छान पसरून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा हवा तेवढा पातळ याचा डोसा आपण बनवू शकतो. पण ह्यात आपण कांदे, टोमॅटो म्हणजे ज्या भाज्या टाकल्या त्यामुळे खूप जास्त अगदी पेपर डोसासारखा पातळ डोसा लावता येत नाही, पण तरीसुद्धा आपल्याला हवा तेवढा पातळ आपण इथे हे करून घेऊ शकतो.
त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मध्यम गॅसवरती हा जो डोसा आहे हा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा टाकताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, म्हणजे हा डोसा आपल्याला व्यवस्थित पसरवता येतो. जर गॅसची फ्लेम हाय असेल आणि तुमचा तवा जर खूप जास्त तापलेला असेल तर हा डोसा पसरवता येत नाही. तर आता थोडं थोडं तेल टाकून हा मी डोसा छान भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय हा आपण बेसन पिठाचा डोसा किंवा ढिरटई याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपला हा पौष्टिक असा डोसा इथे तयार झाला आहे. हा डोसा डब्यात देताना थोडासा थंड करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी दोन डोसे ठेवून घेतलेत आणि त्यासोबतच शेंगदाण्याची चटणी छान मीठ आणि तेल टाकून इथे दिलेली आहे. याऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस किंवा खोबऱ्याची चटणीसुद्धा देऊ शकतात. इथे एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं, एक चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आणि एक छोटा चमचा साजूक तूप टाकून घेतलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. जसं आपली चपातींसाठीची कणिक असते तसाच आपल्याला हा डो तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, ही कणिक इथे छान मळून झालेली आहे. आता इथे मी चार ते पाच उकडलेले बटाटे घेतलेत, त्याचं साल काढून घेतलंय. बटाटे आपल्याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे बटाटे छान कुस्करून झाले की त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. आता पाव चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा बॅडगी लाल तिखट, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा तीळ टाकून घेतले आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे चाट मसाला, गरम मसाला याचाही वापर करू शकतात. जी कणिक आपण मळून घेतली होती त्याचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची छोटीशी पुरी लाटून घेतली. त्यावरती हे जे बटाट्याचं सारण होतं ते ठेवून घेतलं आणि आपण पुरणपोळीचा जसा गोळा बंद करून घेतो त्याच पद्धतीने हा गोळासुद्धा तयार करून घेतला. आता गोळा तयार झालाय, याला पुन्हा थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने मी याचा पराठा लाटून घेते. हा पराठा अजिबात कुठे फाटत नाही, खूप छान हा लाटला जातो. तर हे पहा, पराठा इथे लाटून झालाय. आपल्याला किती जाड किंवा पातळ हा पराठा हवाय त्या अंदाजाने आपण लाटू शकतो. आता पराठा भाजून घेण्यासाठी तवा व्यवस्थित गरम करून घेतला. त्यानंतर त्यावर थोडंसं तूप पसरून घेतलं, जेणेकरून हा पराठा तव्याला चिटकणार नाही. आता त्यावरती पराठा टाकला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस असा भाजून घेतला. आता हा पराठा भाजत असताना तुम्ही आवश्यकतेप्रमाणे तेल किंवा तूप इथे टाकू शकता, बटर वापरलं तरी चालेल. तर आता इथे मी तूप टाकून हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजायचा, म्हणजे पराठ्याची चव खूप छान लागते.
आता हा मधल्या सुट्टीसाठीचा छान आलू पराठा इथे तयार झालेला आहे. पराठा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्याचे चार भाग कट करून घ्यायचे. ह्यासोबत खाण्यासाठी तुम्ही टोमॅटो सॉस देऊ शकतात किंवा कुठलीही चटणी, लोणचं, अगदी काही नाही दिलं तरी हा पराठा असाच सुद्धा छान लागतो. तर मग ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन recipe सोबत, तोपर्यंत बाय बाय.